नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम सुंदर अशा लोकेशनला विशाल नगरमध्ये साईबाबा मंदिरच्या अगदी बाजूला सुंदर असा फ्लॅट, ज्याची साईज पण खूप मोठी आहे मित्रांनो. एक हजार एकवीस स्क्वेअर फूट कार्पेट एरिया आहे मित्रांनो. चौथ्या मजल्यावर हा फ्लॅट आहे. पार्किंगची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि लिफ्टची पण व्यवस्था आहे. नवीन असलेलं असलेला हा फ्लॅट आपण पाहणार आहोत. ही लिफ्ट आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लिफ्ट आणि ग्राउंड फ्लोअरला धरून पाचव्या मजल्यावर आता आपण पाहणार आहोत फ्लॅट. हा हॉल आहे मित्रांनो, सुंदर असं एकदम नवीन बांधकाम आहे. आजूबाजूला खूप सुंदर असं लोकेशन आहे. हा हॉल आहे, पी यू पी आहे, पूर्ण लाइटिंग वगैरे केलेली आहे मित्रांनो. हे हॉल आहे, सुंदर असं लोकेशन, सुंदर असं बांधकाम, एकदम नवीन नॉन टचेबल असलेला हा फ्लॅट आता आपण पाहणार आहोत. दुसरं बेडरूम हे आहे किचन मित्रांनो, अतिशय सुंदर खूप मोठं किचन आहे. बाजूला युटिलिटी आहे, तिथं वॉशिंग मशीन, धुनी भांडी करण्यासाठी जागा आहे, नळाची व्यवस्था आहे, तिथं आपण वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकता. असा खूप मोठा स्पेस आहे मित्रांनो. हे किचन हे देवघरासाठी जागा केलेली आहे. एकदम वास्तुशास्त्राप्रमाणे असलेली असलेला हा फ्लॅट आहे. हॉलच्या बाजूला किचन आहे, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला toilet bathroom attach, Indian toilet bathroom attach आहे. वॉशिंग मशीन वॉश बेसिन आहे, खूप असं सुंदर वॉश बेसिन आहे. त्याच्या बाजूला हा दुसरा दुसरी रूम आहे, आपण बघू शकता. आणि त्याच्या बाजूला ही तिसरी बेडरूम आणि ही मास्टर बेडरूम आहे. याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे.
मास्टर बेडरूम आहे, आपण पाहू शकता. एक मास्टर बेडरूम आणि पहिले याच्यामध्ये इंडियन टॉयलेट आहे, याच्यामध्ये कमोड आहे. तर आपण पाहू शकता सुंदर अशा लोकेशनला सुंदर असं फ्लॅट चौथ्या मजल्यावर आहे. ग्राउंड फ्लोअरला धरून पाचव्या मजल्यावर हे बाहेरचं दृश्य आहे मित्रांनो. एकदम सुंदर आणि उच्चभ्रू उच्च वस्तीमध्ये एकदम हार्ट ऑफ सिटी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही अशा ठिकाणी असलेला हा फ्लॅट आज आपण पाहणार आहोत आणि पाहिलेला आहे. खाली ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि सगळं काही इथं मिळून जाईल. धन्यवाद.